हरिओम, मी सोनाली विरा आपले स्वागत करते राधाकृष्ण या यूट्यूब चॅनलवर. हा चॅनल खास अनिरुद्ध बापू श्रद्धावानांसाठीच आहे. आम्ही वधूवर सूचक सेवा पुरवतो. चला तर मग व्हिडिओची सुरुवात बापूंच्या एका छानशा मराठी कवितेने करूया. कवितेचं नाव आहे श्रेयस प्रीत तू अनिरुद्धा. श्रेयस दे मजला अनिरुद्धा, प्रेयसचा विचार नको आता. काय हवे मजला याचा अंत न होई कधी, प्रेयसच्या मागे धावे मन. माझे मीपण घे काढून, श्रेयस दे मजला. आदी ना अंत प्रेयसचा तुची अनिरुद्धा, अनिरुद्ध गतीने स्थैर्य बुद्धी दे मला, श्रेयस दे मजला. प्रेयस प्रिय जे मजला, श्रेयस प्रिय जे तुजला. तुची श्रेयस प्रीत बनूनी हृदयी स्थिरावला, हृदयी स्थिरावला. तर मग कशी वाटली कविता? आवडली असेल तर नक्की लाईक करा. तुम्ही किंवा तुमचे परिचित कोणी श्रद्धावान वधूवर शोधत असाल तर आमच्याशी नक्की संपर्क करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन कवितेसह. हरिओम. श्रीराम अंबज्ञ नाथसंवीत.